तर आलोय आम्ही सध्या आता सोननमध्ये आलोय आणि त्या पोरानं काय केलंय, वाळेखिंडीमध्ये बूट ठेवून आलोय तिथं. आता त्याला बूटच पाहिजे म्हणून बसलेला आहे. खाऊ घेते तिथं बेकरी आहे ना.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि हो, कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी, खूप भरभरून कमेंट केल्यासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. आम्ही आलेलो आहोत सोननमध्ये, जे मामाचं गाव आहे. आणि माझी रेग्युलर जी ताई आहे ती मला विचारत होती, अगं मामाकडे गेली नाही का? तर इकडे न येता मी कधीच जाणार नाही आहे, कारण मी इथंच लहानाची मोठी झालेली आहे.
आपण सोननमध्ये बाबर वस्तीवर आहे ना, का ढगेमळा का पाटील मळा, तीन आहेत. बाबर वस्ती, बाबर, ढगेमळा आणि पाटील वस्ती अशी नाव आहे. पहिलं बाळ होती काय का अशाने पूर्ण, पण पहिल्या बाळाची लय हौस असते बघ.
काय म्हणते ते? काय म्हणते?
कालच्या व्हिडिओमध्ये ना काही कमेंट अशा निदर्शनास आल्या की अगं ताई दादाचं गाव कुठलं? तर मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ताईनो, पण असो स्किप झालं असेल तर दादाचं गाव जे आहे ते वाळेखिंडीचं आहे. काल आपण जे देवदर्शन केलं ते आमचं कुलदैवत आहे, म्हणजे तुमच्या दादाचं सासरचं माझ्या.
शूट चालू करा. ए बाबा झोपली असेल तर ती पोरग्यासाठी भोंग होती. आली.
मला काय वाटलं सोनाली एकटीला काय की एकटीला काय तिच्या काय.
मला ओळखलं का नाही? अनु हे बघ माझ्याकडे बघ, बघू इकडे माझ्याकडे बघ. हे बघ खाऊ खाऊ आणलाय मी तुला, खाऊ आणलाय. ए पिशवी खाऊ दे, खाऊ दे, खाऊ दे. मी तुला आणलं माझ्या खाऊ आणलाय ग.
सगळे निघते पट.
चल चल.
आई, कुणाला
धरा. धरा, सोनाली.
अंश तुझा अंश तुझा अंश. बरी आहे का?
होय बरे, घेऊन उठता येत नाही गो. तुम्ही बी दिवाळीला आलता होय?
पुड्यांवर लक्ष आहे बघ, पुड्यांवर लक्ष आहे त्याचं. खाऊकडे लक्ष आहे त्याचं. अरे बस की.
तोंडावर हात फिरवून
काय खाते ग पिलं? हे डोळ्याला लागलं.
ती उठले आता, नुसतंच बाहेर घेऊन आलती मी. तुम्ही पाणी घेता सोनाली?
नाही, नको पाणी.
तू कुणावर बबल्यावानी पण नाही, जयावानी पण नाही.
होय.
हा, नाही आहे मला तर आ?
बबल्या. बबल्या.
बबल्या का तू? नाही.
बबल्यासारखं नाही का? सात बबल्यासारखं काय की?
बबल्या.
हा?
बबल्या बबल्या.
दुसरा बबल्याच आहे.
बघू बबले बघू. गोल गोल आहे.
लांबुकळी जाय.
ए, याला काय चालत खातंय का सांगा?
ए, नको चारची मिरची.
नाही, आम्ही सारख नाही आता.
हा, त्याला वरचं काय चालत नाही फक्त.
बारकाय अजून ते. नाही, पोट भरत नाही म्हणतात.
किती
दात पडलं की हेच.
होय, सात.
त्या गळ्यात पडलंय ग.
किती काय आहे?
लय हुशार.
तुला दावते धर.
हा.
आणि ती
काय ओळख.
ती माणूस आहे गं. आणि ती ह्याची काय ती आपण घेतलेली नाही ती
हा? विकत नाही घेतलं आपल्या मध्ये तर मग हाय त्याच कस्तू म्हणे, कस्तू म्हणे.
हा.
हे तर झाड लावले ते आम्ही दोन झाड, त्याला मणी आल्यावर मी काढून वाहून घातलं.
कसले म्हणे?
त्याला मणी येते का?
कस्तू म्हणे. पांडुरंगाच्या गळ्यात आहे तर बघ.
हा हा हा.
पहिल्या चरणाला.
कुठे कुठे लावले?
हे तर आहे आपल्या.
असं झाले गड्डा.
अच्छा.
तुळशी हार गळा, आधी तुळशी हार गळा, काशी पितांबर.
आप्पा बसा की.
आवडे निरंतर हेचे ध्यान. पुन्हा मकर कुंडले तळपती श्रवणे, कंठी कस्तुभ मणे विराजित. म्हणजे ह्या कंठाला कस्तुभ मणे आहे पांडुरंगाच्या.
हा.
कंठी कस्तुभ मणे विराजित, तुका म्हणे माझे हेचे सर्व सुकन पाहिन श्रीमुख आवडीने.
मग ती मग ते तू तयार केलं?
ते आणलं म्या आणि आपल्या गळ्यात घालायचे.
हा.
एक कुसमाला दिली, एक जेजेला करायची. जेजे म्हणजे आणल्या ते म्हणे म्या काढून.
हा.
ते येते व कोणाकडे ओळख नाही.
ये गाणं नाही.
तुला ओळख नाही काय गं?
ए, धर, खाऊ खाऊ.
मी तुला
हे बघ, फोटो काढते तुझा.
ये मांडीवर.
नाही बाई.
काढा म्हणा आणि दे की ग त्या भैयाला.
अरे, ती तुला साडी आणल्या.
हा. आणलीस व्हय. मी म्हणलं की साडी आता कशाला दुसरं.
दिवाळीची.
दिवाळीची ही मऊ आहे दोडा.
हा, तुझ्या हिशोबानंच आणल्या.
मऊ मऊ असली मऊ पाहिजे.
हा.
ही जीव लय जड होतोय ग.
म्हणूनच आहे ना ह्या वेळेला काठपदर काढलंच नाही तर.
व काठपदराचं आणि ते जरीचं कसं खड्यान कुडन काय तसलं घ्यायचं घालायला. मऊ सूत आपलं साधं भात घ्यायचं हाय का नाही ग? तेच बरं.
दिवाळीची साडी बरं झालं.
ते दिवाळीला मुंबईला गेलते.
आ? हो हो.
गंगा माघारी घेतला म्हणले फोन केला असता आम्ही न्यायला नसतो का आलो.
कोण?
गंगा.
शेजे.
हा, हा. मी किती आज गेली, उद्या राहिली आणि परवा निघाली.
मला आमचा तर नव्हतो का, ती म्हणली फोन केला असता डॉक्टरला जाऊन असती. मी म्हणले ते गेली रे सकाळी.
हा, जायचं एक दिवस जातोय, यायचं एक दिवस.
चेनची चेन.
अरे बघ, हा बघ, इकडे बघ, ए पिला, हे बघ.
कॅमेऱ्याकडे लक्ष चांगलं आहे की
लय लय बघते, लय बघते.
हो.
काय करते रे बाबा? बाबा काय करते रे?
चहा पाणी वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर मी साडी वगैरे चेंज केली, कारण मला कसं ओटी वगैरे भरायची होती, त्यामुळे मी घरातच साडी नेसून आलेली होती. आणि ठरलेलंच होते की इथं मामाच्या आले चेंज करायचं आणि आपलं रेग्युलर आहे ते घालून जायचं, कारण आता जायचं आहे कोल्हापूरला. पण आई आलेली होती आमच्याबरोबर, कारण तिला पण माहेरला यायचं होतं माझ्याबरोबर. देवदर्शन वगैरे जे काय आहे ते पण झालं तिचं, आता निघालेलं आहे ते, कारण घरी कोणीच नाही आहे. बाबा तर गेलेले आहेत पंढरपूरला. काल कमेंट होते की बाबा कुठे आहेत, तर बाबा पंढरपूरच्या वारीला गेलेले आहेत. जे 8 ते 10 दिवसाची वारी असते ना, ते तिकडंच आहेत. ज्या दिवशी तुळशीची लग्न असतात त्याच्या आदल्या दिवशी बाबा येत असतात.
बस लवकर गाडीवर बस. काय राहिलंय काय?
माम्या मधनं ग.
खालतं चाललाय. होय ग. तो खालतं चाललाय.
करायचा हा? तुझ्या जवळ जाऊ दे, कवा यायचं? हा?
फोन करायचा कवा तर फोन तरी करावं की ग. हा. मी चपात्या चार घ्या.
कुठे गेली आई?
ए, ते ठेव.
ए, नीट बस. पदर पदर.
आता लागत कशाला बाजार.
सावकाश आई पदर पण नको बरं का, सावकाश जा.
नंदा ए फोन करत जा ग.
व्यवस्थित पकड त्याला.
I I I.
आताची पटायला लागलो.
लय पटायला लागले पुढं. कधी का आणू?
आम्ही जरा खाऊन
ए बाळ झोपले, बाळ झोपले रे.
तुला नाही म्हणते बघ ती. जरा ती कुठली पण गाडी पकडून काल आलो असतो तर भाड्यावर बरं झालं असतं. एवढी दांगट.
<laughs>
वाटेल.
तुमचा कलर आता लय dim झालाय ना? स्वामीचा कलर. माया जात होती हो आता.
काय आता?
कोणाला?
ए बाळा, दूध चपाती देऊ?
दीपावली द्या.
दूध चपाती देऊ?
खाना म्हशी दूध आहे.
म्हशी दूध आहे, दूध चपाती खातो का? अरे ते उष्ट ठेवायचं नाही अरू.
काय रे बाबा तुझं एक मधी बस तिथं कोपऱ्यात, मामापाशी बस चल. आम्ही ज्या
बाय बाय म्हणा.
ते म्हणणार ए बाई जा, माझ्या बड्डेच अजून मलाच माहित नाही तुला कधी.
कशी ठेवा पिशवी हाताला का?
Bye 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 bye
इकडे.
नाही.
रात राणी गाड्या भरपूर आहेत त्या.
रात्राने पण तिथनं मोर ग.
रिक्षा आहे, रिक्षा ओळखीची.
आहे का?
हा.
अगं बघ.
येणार नाही? कसं करते?
जा की जा.
दोन रिक्षा आहे ओळखीवाला, फोन केला की येतोय.
तर आता नवीन ताई असतील त्यांना बरं असं नातं काही कळालं असेल नसेल तरी पण सांगते, हे माझं आजोळ आहे आणि आईचं माहेर आहे. आता एक सांगते की इथं नात्यांचा खूप गुंता आहे. ही समोर जी दिसत आहे ही मामांची मोठी सुनबाई आहे, छोटा अजून शिकत आहे. तर मोठी सुनबाई जी आहे ती नात्यातलीच आहे. जी मामी तुम्ही पाहिली माझी ती नात्यातलीच आहे. इथे मी थोडीशी तुम्हाला नात्यांची ओळख करून देते की मामी जी आहे ना ती चुलत बहिणीची मुलगी मामानी करून घेतलेली आहे. म्हणजे चुलत भाची जी आहे ती बायको करून घेतलेली आहे. म्हणजे मामी जी आहे ती मला नात्यानं चुलत बहीणसुद्धा लागते, कारण आणि मामीची आई जी आहे ती मला नात्यानं चुलत मावशीसुद्धा लागते. आता तुमच्या लक्षात आलं असेल ही जया. जया कोण आहे तर आपले आजी आजोबा जे आहेत ना त्यांच्या भाचीची मुलगी आहे. म्हणजे जसं आता मी आहे आणि किट्टो जसं तसं भाचीची मुलगी आहे जया. म्हणजे हे घरातल्या घरातच करून घेतले. राहिली गोष्ट शिवानी. शिवानीच्या आईचं हे आजोळ आहे सक्क. शिवानी कोण आहे तर आपली जी आजी आहे ना तिच्या जावेच्या मुलीची मुलगी. शिवानीच्या आईचं आजोळ हे सक्क असेल तर तुम्ही विचार करू शकता आता तिचं कोण लागतं बघा. आणि शिवानी एकीकडे नात्यानं मला मुलगी लागते. हे अशा पद्धतीने सगळ्या नात्यांचा सुताडा गुताडा आहे. अजून एक म्हणजे माहेराकडून नातं इकडं कसं आहे तर माझ्या सख्या आत्याची जी मुलगी आहे, जी मी बोललेले होते की जी माझी आत्या वारलेली आहे, तर तिची मुलगी जी आहे ती माझी चुलत मामी आहे. इथं एकीकडने ती मला आत्याची मुलगी वहिनी नातं आहे, तर एकीकडनं तिचं जे नातं आहे इकडं मामीचं नातं आहे. तर असं हे सगळं मिक्स आहे. त्यामुळे असं कोणी नवीन आहे किंवा असं म्हणजे कुठलंही नातं असं वेगळं जाणवत नाही आहे इकडं.
लक्ष्मीपती व्हा, आयुष्यवंत व्हा, सुखा समाधानानं राहू, असंच काय तरी.
लाड.
लक्ष्मीपती व्हा.
मला आईचं पाय पडायचं.
ते का ते चक्कर मारलं बरं का? आम्ही दोघे जाऊ.
मग तेच कुठल्या महिन्यात येते?
सावे सोडवल्या लय शाळा.
I I I I I I.
ना.
म्हणून तेव्हाच सगळे
दीदी माझ्यापेक्षा उच झाली ग हे बघ.
होय.
मी इथं कमरत लावली. होय होय. येते की ग बाय. येते आता बघू जानेवारी महिन्यात येते.
बर बर. आणू.
पडले की पाया.
इथं सगळं साहित्य काळा
हा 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 हा.
काळजी घे तुझी.
हा हा, होय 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 होय.
आणू चालली आता. तू आमच्यासोबत कोल्हापूरला
बाय बाय.
कोल्हापूरला येणार आहेस?
आम्ही जातो काय.
Bye bye पापा.
बर का, आम्हाला बड्डेला बोलवा.
बसली का सगळे?
नाही दादा, आम्ही काय पप्पी नाही म्हणा.
नको नाचूस ना मग.
चला, आम्ही स्टँडवर आलोय, सांगोला स्टँडवर आहे. तू जा बाबल्या, उशीर होईल तुला. 8:30 वाजले. गाडी जेवण्यासाठी थांबली कारण ही गाडी लांबच्या रूटवरची आहे. आम्हाला गाडीत बसून किती वेळ झाला? एक तास झाला, 1.5 तास. आता आम्ही पोट भरून जेवलो, कारण सकाळी वड्या आणलेल्या होत्या, चपात्या होत्या. आता जेवलो, कारण आम्हाला पोचायला माझ्या मते किती वाजतील? 10:30?
10:30, 10:45.
10:30, 10:45. तिथनं घरी जायचं, मग ते पुन्हा आणि जेवायचं होणार नाही आहे. त्याच्या आताच खाऊन घेतलेलं बरं.
तर आम्ही उतरलेलो आहोत तावडे हॉटेल, कारण इथून आम्हाला जवळ पडतं. आधी स्टँडपाशी उतरायचो, कारण स्टँडपासून आधीचं घर जे होतं ते जवळ होतं, अगदी 10 मिनटाच्या अंतरावर. आणि आता इथून जे आपलं आता नवीन घर जे आहे ते इथं जवळ आहे. असो, मी घरी आलेले आहे, शेरू आलेला आहे. मी व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.